नमस्कार मंडळी मंडळी आपण धाराशिवचे असाल, अकोल्याचे असाल, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, त्याचबरोबर सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, त्याचबरोबर नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यातील जर आपण असाल तर मग आपल्यासाठी एक खूप महत्त्वाची अशी माहिती आहे. दोन हजार चोवीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यासाठी किती पैसे आलेले आणि त्याचबरोबर शेतकरी किती पात्र असणार आहे आणि कोणत्या पिकाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी वाटप केलं जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं बटन दिसेल, काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा आणि एक घंटीचं बटन दिसेल, त्याला सुद्धा ऑन करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ काही आले तर मग आपल्याला लगेच पाहायला मिळतील. तर मंडळी, ज्या अर्थी जे काही जिल्हे होते, ज्या काही जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना ह्या काढलेल्या होत्या आणि अधिसूचनेचा जो काही पीक विमा आहे तो आपण काल पाहिलेला आहे. त्यामध्ये परभणी असेल, हिंगोली असेल आणि नांदेड असेल, या जिल्ह्यात अग्रिमचं पंचवीस टक्के पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यात जे काही आहे दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख त्र्याहत्तर हजार एवढा पै एवढे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. आणि त्यामध्ये जे काही शेतकरी पात्र आहेत चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी यामध्ये धाराशिवचे पात्र करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यात सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख त्रेवी तेवीस हजार एवढे एवढा निधी मंजूर करण्यात आलेले आहेत, एवढे पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत. तर एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात तेरा लाख सहासष्ट हजार दोनशे अठ्ठावीस कोटी एवढा मंजूर निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्यात एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख वीस हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांसाठी. आणि आणि त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात दोनशे सहा कोटी अकरा लाख एवढे निधी मंजूर करण्यात आलेले आहेत. यामध्ये चार चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर नागपूर जिल्ह्यात बावन्न कोटी एकवीस लाख एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर जे काही शेतकरी आहेत त्रेसष्ट हजार दोनशे त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. आता त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात सहा कोटी त्र्याहत्तर लाख एवढे पैसे मंजूर करण्यात आलेले आणि त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात बावीस कोटी चाळीस बावीस कोटी चार लाख एवढे पैसे मंजूर करण्यात आलेले, अठ्ठ्याण्णव हजार शेतकरी पात्र करण्यात आलेले. त्याचबरोबर बीड जिल्ह्यात दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख एवढे पैसे मंजूर करण्यात आलेले, सात हजार साडे सात सात लाख सत्तर हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर आता बुलढाणा जिल्ह्यात आपण पाय माहिती घेणार आहोत. बुलढाणा जिल्ह्यात अठरा कोटी एकोणचाळीस लाख एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर सहासष्ट हजार तीनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. आता धाराशिवची आपण माहिती घेतलेली आहे, अकोल्याची माहिती घेतलेली आहे आणि कोल्हापूरचे जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर तेरा लाख सहासष्ट हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. दोनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांसाठी हे पैसे वाटप केले जाणार आहे. आता नाशिकचं पाहणार आहोत. नाशिकमध्ये एकशे पंचावन्न कोटी चौऱ्याहत्तर एकशे प एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी एवढा मंजूर निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये जे काही शेतकरी आहेत ते शेतकरी तीन लाख एकोण एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. जळगावचे चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सोळा हजार नऊशे एक नऊ सोळा हजार नऊशे अकरा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. आता नगरमध्ये एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर दोन लाख एकतीस हजार आठशे आठशे एकतीस शेतकऱ्यांसाठी हे पैसे वाटप केले जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यात एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर या जिल्ह्यात एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. आता सातारा जिल्ह्यात सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये शेतकरी जे आहेत चाळीस हजार चारशे सहा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. सांगली जिल्ह्यात बावीस कोटी चार लाख एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अठ्ठ्याण्णव हजार सातशे बहात्तर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. आता ज्या अर्थी जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केलेले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर आपला जे काही सोयाबीनचा पीक विमा असेल तो पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. म्हणजे जे काही शेतकऱ्यांचे पीक विमे प्रोसेसमध्ये आहेत किंवा प्रोसेसमधून बाहेर आलेले आहेत, शेतकऱ्यांचे पीक विमे मंजूर झालेले आहेत, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर ज्या पद्धतीने आपल्याला कोकाटे साहेब कृषी मंत्री यांनी सांगितल्याप्रमाणे एकतीस मार्चपर्यंत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जातील अशा पद्धतीची माहिती समोर येत आहे. आणि जे काही शेतकऱ्यांचे व्यक्तिगत क्लेम होते ते आता पात्र झालेले आपण पी एम किसानच्या वेबसाईटवरती चेक करू सुद्धा चेक सुद्धा करू शकता आणि माहिती आपली घेऊ शकता. तर अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. चॅनलवर नवीन असाल तर मग या साईडला एक सबस्क्राईबचं बटन दिसेल, काळं बटन दिसेल, त्याला क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, ते सुद्धा ऑन करून ठेवा. जय शिवराय.